झी मराठीवरील Tula Shikvin Changlach Dhada या मालिकेत अक्षराच्या बहिणीची इरा ही भूमिका अभिनेत्री ruta kale साकारतीये. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. तर फिल्ममेकर अभिषेक लोकनर सोबत प्रेमाची कबुली सोशल मीडियावर दिल्यानंतर आता अभिषेक आणि रुता लग्नबंधनात अडकले आहेत. पाहूयात त्यांच्या लग्नाचे हे गोड क्षण.
काहीसा बावरतो, काहीसा सावरतो, लडखडतो अडखळतो, शर्मेना मोहरतो. नजरेच्या स्पर्शामधुनी, नाजूक कशा हसण्यामधुनी, ज्वर चढतो मजला काहीसा. आता तुझ्या डोळ्यामधुनी जग सारे हे अनुभवतो मी, कासावीस होतो मी काहीसा काहीसा बावरतो, काहीसा सावरतो. किती कदा मनातून या निसटून मी जातो. ओ तुझ्यामुळे असा कसा हा माझ्यात मी येतो, हरवून सापडतो, तू दिसता उलगडतो, काहीसा बावरतो, काहीसा सावरतो.
छान अशी हिरव्या रंगाची साडी रुताने नेसली आहे, तर अभिषेकने पांढऱ्या रंगाचा धोती कुर्ता घातलाय. तर त्यांच्या रिसेप्शन लुकनी सुद्धा सगळ्यांचं लक्ष वेधलं. अभिनेत्री अनुजा साठेला रुता आणि अभिषेकची लग्नगाठ बांधण्याचा मान मिळालाय. रुता अभिषेकचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.